एक जण सकाळी आलता, आता सहा नाही वाजले तर बोलतो कुऱ्हाड नको कोयता दे रे तुझी. तो बोललो का आला रे? आता म्हणे कुऱ्हाड ना कोयता पाजवलं बरं नेहमी वस्तू आणून मागायला येतो नाही. बोललो का आला पाहिजे? तो बोलतो रानात जातो दोन चार झारा तोडतो बोलतो. त्याला बोललो शेने आजचा दिस काय, आज पंधरा ऑगस्ट, हा आजचा दिस तरी घरी बस. आपल्या देशासाठी ज्या स्वातंत्र्यवीराही जे कष्ट घेतले ते आज आठवा ना तुम्ही. हा तुमचा नुसता संसार प्रपंच झाला, त्याही देशासाठी केला ना तुम्ही. देशाची संपत्ती खपवायला आता कोयतं कुऱ्हाडी घेऊन रानात चाललं काय आहे का नाही तुम्हाला? तुम्हाला संसार प्रपंच मग त्यांना नव्हता का? त्याही त्यांच्या संसाराचा विचार केला. ते तर फासावर गेलं, काही गाड्यांच्या खाली गेलं देशासाठी. त्याला तर त्यांना देशभक्ती प्यारी होती. हां त्याही देशासाठी केला. मग तुम्ही एक दिवस तरी आराम करा ना, त्यांचा स्मरण करा ना. त्याही काय ती देशकार्य काय आहे त्यांचा तो आठवा ना. तेव्हा पुढची पिढी पण आठवेल का नाही? आजचा दिवस काय आहे पंधरा ऑगस्ट. कुशल तुम्ही जा ना शाळेत, भाषणं चालू असतील तिथं जाऊन थांबा ना जरा. मग ते कोयतं कुऱ्हाडी नेता आणि तुम्ही खांडे पारून आणता, त्याच्यापेक्षा एक कोयतं कुऱ्हाडी घ्या न त्याही एक कोयतं कुऱ्हाडी देशासाठी उचलल्या, मग तुम्ही देशाची संपत्ती खपवायला निघलं. ह्यो विचार करायचा. बाकी काय आता काय बोलायचं आणि काय नाही. हे आपल्या देशाचं असं नागरिक आहे काही स्मरण? मग सकाळीच उठतं ना कुठं जात. आता मी काला सहाला उठला जरा लवकर तर म्हणाला कधी मी शाळेत जातो ना ती भाषणं ऐकतो, असा विषय. मग चलू का यात सांगा बाबा.